मकर संक्रांती जवळ येते आणि आपण तिळगुळाचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. मऊ खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या कशा बनवायची याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तीळ भाजण्यापासून ते खुसखुशीत वड्या करेपर्यंत सगळी डिटेल माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. नमस्कार, मी सोनाली नेक्स्ट क्वीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या कशा करायच्या. एकदम झटपट ह्या वड्या बनवून तयार होतात. अगदी 20 मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाच्या वड्या बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ लागणार आहे. इथे मी रेग्युलर आपण पुरणपोळीसाठी जो गूळ वापरतो तोच गूळ घेतलेला आहे. तीळ आणि गूळ याचं प्रमाण आपल्याला एकसारखं ठेवायचं आहे, त्यामुळे एकाच वाटीने ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला मोजून घ्यायच्या आहेत. शक्यतो पॉलिश न केलेले तीळ वापरायचे, याने वडीला चव चांगली येते. तीळ भाजून घ्यायच्यात, त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे तीळ घालायचे आहेत आणि आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे नाही आहेत, नाहीतर तीळ आपले करपले जातील. 2 ते 3 मिनिटांमध्ये तीळ चांगले भाजले गेले आहेत. आता एका ताटामध्ये हे तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तीळ ताटामध्ये काढून आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. तीळ थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनिटांमध्ये तीळ थंड होतात. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. आता आपले तीळ थंड झालेले आहेत, तर याला आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे सगळे तीळ काढून घ्यायचे आहेत. शक्यतो तीळ बारीक करण्यासाठी मिक्सरचं मोठंच भांडं वापरायचं आहे. मोठं भांडं वापरल्यामुळे आपलं सगळं तीळ एकदम दळलं जाईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे तीळ काढून झालेले आहेत. आता याला बारीक करून घ्यायचं आहे, तर याला जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला 1-2 वेळास मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याला जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बारीक नाही जास्त जाडसरच तीळ ठेवायचे आहे. यामध्ये आपल्याला अख्खे अख्खे देखील एखाद दुसरा तीळ दिसत आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. चॉपिंग बोर्डला मी सगळीकडून तूप लावलेलं आहे. तुम्ही पाहिजे त्या ताटामध्ये किंवा पोळपाट असेल तर त्यावरती वड्या बनवू शकता. तिळाची वडी बनवायला घ्यायची, त्यासाठी इथे मी गरम करायला एक तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला तुपाचा घालायचा आहे. तूप चांगलं वितळून द्यायचं. मग यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. सगळा गूळ मी यामध्ये घालून घेतला आहे. आता थोडंसं त्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. मग यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, फक्त 1.5 ते 2 चमचे पाणी आपल्याला गुळामध्ये घालायचं आहे, म्हणजेच पटकन गुळ आपला वितळला जाईल. आता तुम्ही पाहू शकता मस्त पटकन आपला गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला बऱ्यापैकी गूळ वितळला गेला आहे. हळूहळू याला बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला कंटिन्यू गूळ मिक्स करत राहायचा आहे. गुळाला आता बऱ्यापैकी बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालत आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेले तीळ घालायचे आहेत.
गुळाचा पाक जास्त ओव्हरकुक करून घ्यायचा नाहीये, नाहीतर पाक करपला जातो. आता यामध्ये आपण बारीक केलेले तीळ घालायचे आहेत. तीळ चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही आता पाहू शकता मी चांगले मिक्स करून घेतलेलं आहे तीळ. गॅस आता बंद करायचा आहे. वड्या बनवण्यासाठी आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. याला आता एका चॉपिंग बोर्डवरती मी काढून घेते. इथून पुढची प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. त्यासाठी सगळे तिळाचं मिश्रण मी चॉपिंग बोर्डवरती काढून घेते. सगळे मिश्रण काढून झाल्यानंतर एक सपाट तळाची वाटी किंवा चमचा, ज्याने तुम्हाला याला चौकोनी आकार देता येईल त्यांनी याला तुम्ही चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी चमच्याचा यूज करून याला चौकोनी आकार देत आहे. आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी मी याला चौकोनी आकार दिला आहे. आता इथून पुढे मी लाटण्याने असं लाटून घेत आहे वडी. लाटण्याला देखील तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जाड पातळ जशी वडी हवी आहे तसं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. यावरती मी पिस्त्याचे बारीक करून घेतलेले काप घालत आहे. याने वडी दिसायला छान दिसते, चवीला पण छान लागते. तुम्ही यावरती काजू, पांढरे तीळ किंवा बदाम देखील घालू शकता. पिस्ता घातल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपल्याला याला प्रेस करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला वड्या कापायला घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला जशा जाड किंवा पातळ वड्या हव्या आहेत त्या पद्धतीने आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच याच्या वड्या आपल्याला व्यवस्थित कट करता येतात. गार झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या व्यवस्थित कट करता येणार नाही. तुम्ही आता पाहू शकता व्यवस्थित आपल्या वड्या कट होत आहेत. व्यवस्थित चौकोनी आकाराच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. कुठेही मधून तुटल्या गेलेल्या नाही आहेत. व्यवस्थित आपल्या चौकोनी आकाराच्याच वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित सगळ्या वड्या आपल्या कट केल्या गेलेल्या आहेत. कुठेही आपली वडी तुटली गेलेली नाही आहे. परफेक्ट तिळगुळाच्या वड्या आपल्या तयार झाल्या. तुम्हाला यामधली मी एक वडी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता सहज ही वडी तुटते, मऊ खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला जर ही तिळगुळ वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा हजर राहील. तोपर्यंत नमस्कार.